<laughs> Wow wow wow.
Bye कर, बाय. आयो.
बाबा पण गेले आणि आम्ही आता निघालोय गणपती बाप्पाचं दर्शन करायला. आणि तिथे गेल्यावर पार्किंगचं टेन्शन आलं होतं, कारण ह्या गाड्या ते उचलून येत आहे.
रस्त्यावर गाड्या लागते काय रस्त्यावर?
म्हटलं जर आपली गाडी उचलून नेली.
या ही म्हटली सकाळी सकाळी जाऊ. बघा सकाळी गर्दी बघा, पुढं माग सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. आता बसली गपचीप. मग चांगली वाटली तर परत येऊ भविष्यात. त्या कॉर्नरला भारी ना, मला पण आवडली होती.
गर्दी तर होती, पण मग आता श्रीमंत पेशवे मंदिरामध्ये आलो बरं का. आणि तुम्हाला तर माहिती आहे, गणपती बाप्पा म्हटलं का मनाला आनंद. आणि ना पुढे गेलो बरं का, आणि इतके भारी भारी आरस होते ना, मग ते गौमुखातून पाणी काय येतं. आणि मग त्यानंतर मेन आकर्षण काय आपले दगडूशेठ हलवाईंचा गणपती. आणि लांबूनच मंदिर इतकं भारी दिसत होतं ना, मग आम्ही पटापट पटापट गेलो बरं का. आणि हे मुख्य मंदिर आहे आणि तिकडं जे दाखवलं ना ते आरस आहे बघा, हा आरस आहे. आणि तुम्ही बघू शकता इतकी गर्दी ना, म्हणजे सकाळीच गेलो होतो आम्ही 6च्या दरम्यान आणि नंतर 8 वाजेपर्यंत इथंच होतं नाही का. गर्दीला एकदम जोरच नाही. त्यानंतर मग फुलं वगैरे घेतले आणि मग सरळ दर्शनासाठी गेलो. आणि काय आमची मायरा पण झोपली होती, म्हटलं तिला झोपून दे, डायरेक्ट मंदिरात गेल्यावरच तिला ना उठवतो. हे बघा वरतून किती छान दिसतं ना, एवढं भारी मंदिर आहे ना. तुम्ही एकदा नक्की जा, आता 2-4 दिवस बाकी आहेत तर नक्की जाऊन या एकदा. आणि ही गर्दी बघा एकदम खतरनाक बाबा. आणि तुम्ही प्रत्येक पेचावर ना एक नंबर कलाकृती केलेली आहे. हे बघा दिसते ना तुम्हाला एकदम छान.
एकदम तुफान गर्दी आहे आणि या गर्दीत आमचं बाळ पण झोपलेलं आहे. तर आता आम्ही दर्शन करून आलेलो आहे, सरळ पुढे चाललेलो आहे डायरेक्ट. इकडून बाहेर पडायला रोड आहे. एकदा परत बघा, गर्दी तर लई आहे बाई. सकाळी या, दुपारी या किंवा रात्री या, कधी पण या. का ग कांचन, सकाळी दुपारी संध्याकाळी कधी या, 24 तासातले गर्दी भेटणारच. करता येतं येत नाही, येत नाही येत.
अरे ना मला लोक
हा
देवीची गुफा.
वा, आता याच्या आतमध्ये जाणार आहे आम्ही, पण बघतो काय आहे एकदा. इथंच आहे दगडूशेठ महाराजांचं मंदिर इथं आहे. हा काय वाजा बाळा. आणि आता मंदिरात जाऊन बघतो कसं आहे, तुम्हाला दाखवतो आणि कसं आहे काय.
तिकडे जायचं.
<laughs> अरे खाली दुसरी पायरी आहे.
पायरी बरं का,
हा पायरी बाई इथं गेले भारी बरं का इथं.
थंड वाटलं,
एकदम पाणी पाण्यातून दमून आलं, एकदम भारी वाटलंय. इथं पंडित श्रीधरजी आहे, परत माता सुलोचनाजी पण आहे. आणि इकडे यायचं परत अंधाऱ्या खोलीतून यायचं. वाव वाव, इथं पाणी आहे. वाव वाव वाव, छान आहे, छान आहे, एक नंबर. त्यांच्या खूप वेळ चालल्यानंतर आपण फुल पाण्यातून एक सोबत पडते पाय.
नंदीवरील या नमस्कार करा, काही करत नाही ते बसवा, नजर काढत जावा.
बजरंग मंडळाचं हे अयो नंदी लय मोठा आहे, लय भारी नंदी बघायला चालले बघ परत नंदी नाही बघा, नंदी बघायला बघा नंदी.
दिसला बसला
हा नंदी बघितला ना. हा
त्याला बघायचं. हा
इकडे गुरुजी तालीम मंडळा.
खरंच गणपती बाप्पा आहे.
हा इकडे गणपती बाप्पा आहे ना बाळा, कुठे आहे? इकडे पण आहे का गणपती बाप्पा? हा रे हाय हाय गणपती बाप्पा आहे ना. वाव छान आहे. हा लय छान आहे.
असं करा. अय्या
ये बाप्पा, तुळशी बागेच्या गणपतीला आले आपण. कांचन हा खरा तुळशी बागेतला, हा तो वेगळा होता. आम्ही कोणते गणपती बघतोय सगळेच बघू राहिले. वाव किती छान आहे ना, सुंदर मूर्ती एकदम.
इतके छान छान आरस होते आणि इतकं छान वाटत होतं. त्याच्यानंतर इथं आलो होतो आम्ही. लाईन पण भरपूर होती, इथं सगळीकडे गर्दी होती. इथं त्यांनी इतकं छान आकर्षण केलं होतं की 12च्या 12 ज्योतिर्लिंग, म्हणजे जे 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यांची हुबेहूब प्रतिकृती त्यांनी तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि तुम्ही बघताय ना तर सगळे म्हणजे नावासहित कोणतं आहे, त्याची मूर्ती पण खूप छान. इथं येऊन ना एवढं शांत आणि प्रसन्न वाटत होतं. म्हणजे एवढी गर्दी, एवढ्या गर्दीतून आम्ही जातोय चाललोय धक्काबुक्की, तरी पण असं सगळं बघितलं ना मनाला समाधान भेटत होतं. आणि मायरा पण एवढी म्हणजे सारखं गणपती बाप्पा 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 एवढंच चाललं होतं तिचं. जिथं बाप्पा दिसत तिथं चल. हे बाय नागेश्वर आणि सगळे काशी विश्वनाथ, म्हणजे सगळे 12 ज्योतिर्लिंग तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. तर हे ठिकाण बघायला तुम्ही अजिबात विसरू नका आणि नक्की इथं भेट द्या. आता केदारनाथ पण बघून झालंय, त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या गणपतीकडे आता जाणार.
चालून चालून पार दमून गेलोय, पण गणपती बाप्पा काय संपना. वाव, पण चालल्याचं वर्थ आहे. Wow wow wow, Ganpati Bappa, wow wow.
Wow, ABC चौकातलं आहे ना, मस्त आहे, छान आहे. मम्मीला नाही येत येत बाळा, तुला येता येतं. तुझ्याकडे जादू आहे, तुला वरती जाती, आम्हाला नाही येत आहेत. चला या.
इकडे बघा आमचे मोदक
भाव आमच्या बाळाला तर मोदक भेटला. आता आम्ही कुठं आले माहिती आहे का? बघा, आझाद मित्रमंडळ नाही, गणेश आझाद हिंद मित्रमंडळाला आलेलो आहे आम्ही. इथं पण छान आहे. इथं नंदी महाराज वगैरे बसलेले. मगाशी आम्ही इथं यांचं दर्शन वगैरे घेतलं होतं.
थांबा बघ, थांबा.
आंबा लय आंबा लय माणसं आहे. हे बघ इथं आलंय हा गणपती बाप्पा. मागच्या इथं पूर्ण बरं सजवलं होतं बरं का उजव्या बाजूला.
हा,
आपण आलो तर उजव्या बाजूला डायरेक्ट होतं, यावेळेस पण लय छान आहे. सिंह
बघितलं ना आमची मायरा पण म्हणती इतकी गर्दी नुसती गर्दी.
आपण काय घेतलं बाळा, दाखव मम्मीला. आम्ही ही खरेदी केली म्हणा. ये
आता जाता जाता म्हटलं शनिवार वाड्याकडून पण चक्कर मारून यावा, तर आलोय आम्ही.
हा, सगळीकडे हिंडायचं, हिंडायचं सोडायचं नाही मित्रांनो.
इकडं पण जाम गर्दी, कारण जे आलेत बघायला ना ते सगळीकडेच सगळंच बघून घ्यायच्या याच्यात. माझ्या माऊनी वाटा घेतल्या, तिला तर लय आनंद झालाय. हे आहे शनिवार वाड्याचं दृश्य.
हा बसायचं, बस ना मग. अभी ये इधर चला गया.
खाऊ दिलं तुला? कोण दिलं खाऊ? कोण दिलं? अरे यार. <laughs> नुसते काय लागले ते. हे बघा, नाही तर आपले फक्त 4 मित्र राहतात आणि त्यातला एक जण म्हणतो भाऊ मला नाही यायचं. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. इकडे बघा, याला म्हणते ग्रुप आणि याला म्हणते ग्रुप फोटो. फिरायला आले फक्त गणपती पाहायला. हे बघा, कधी काळी इथं इतकी गर्दी राहते, इतकी गर्दी राहते, पर सगळे बसले राहते. पण आता गणपती असल्यामुळे बघा ना, प्रत्येकाचा टाइम येतो का.
हा.
<laughs>
अरे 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 अरे
हळूच आहे पडशील. जा, डाय मारला, चल काय नाही होत, चल चल चल. एक डाय मारला ना, काय नाही होत त्याला, चल. हा
बाला बाला तू पडला, तू पडला.
काय नाही त्याला, चल इकडे, चल इकडे. लोक म्हणते उचलून घ्या आणि हे पर्यंत खाली सोडा.
अरे अरे
कुठे ठेवले?
भूत भूत जा भूत.
हा ठेवले ठेवले ते काय. बस बस, चल चल ये इकडे. <laughs> एवढं पळत पळत कोणी येतं का मला? आज थोडासा आराम केला, आता आम्ही चाललोय दुसऱ्या गणपतीकडे. इथं आलतो सारस बागेच्या गणपती बसायला. चल मायरा, चल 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 चल, अरे चल चल. बरोबर तुझे बुट कुठे घे बरं. शाबास, यस, चल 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 इकडे बुट घालू, चल.
चल इकडे बूट घालू इथं बस खाली.
जमला का?
रक्तदान करायचे आहे त्यांनी कृपया मंदिरामध्ये यायचे. तसेच या ठिकाणी धन्यवाद.
हो ना, रक्तदान शिबिर आहे. आरोग्य संपदा.
एवढ्यावरती आता आम्ही खूप दमलोय. बाकीचे गणपती तुम्ही येऊन बघा.